खालापूर तालुक्यासह खोपोली शहराला मुसळधार पावसाने झोडपले, तहसीलदारांनी घेतला पूरपरिस्थितीचा आढावा. खालापूर तालुक्यासह खोपोली शहरात मुसळधार पाऊस सुरू आहे. जवळपास 225 मिलीमीटर पावसाची नोंद झाली असून पाताळगंगा नदीने धोक्याची पातळी ओलांडली आहे. मुंबई पुणे जुना महामार्ग पुन्हा पाण्याखाली गेल्यामुळे वाहतूक कोंडी झाली. खोपोली शहरातील श्रीरामनगर, DC नगर परिसरात पाणी साठलं आहे. तहसीलदार आयुब तांबोळी यांनी शहरात फिरून पूरपरिस्थितीचा आढावा घेत नियोजन केले आहे. खोपोली शहरातील दरडग्रस्त सुभाषनगर, काजूवाडीतील नागरिकांचे मस्को कॉलनीत स्थलांतर केले आहे. पोलीस, महसूल, नगरपालिकेचे कर्मचारी तसेच अपघातग्रस्त टीम सदस्य रात्रीपासूनच मदत करत आहेत. धुवाधार पावसामुळे जनजीवन विस्कळीत झाले असून सर्व शाळांना सुट्टी जाहीर करण्यात आली आहे. रायगड जिल्ह्यात रेड अलर्ट दिल्यानंतर मुसळधार पावसाने झोडपून काढले होते. या दरम्यान खोपोली शहर घाटमाथ्याच्या पायथ्याशी असल्याने डोंगरावरील छोट्या मोठ्या धबधब्यांचे पाणी पाताळगंगा नदीला मिळते. अतिवृष्टी झाली तरी शहराला धोका नसल्याचे मुख्याधिकारी डॉक्टर पंकज पाटील यांनी सांगितले आहे. संदीप ओवाळ, sanwadmarathilive, Khalapur.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.